Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात बसस्थानकावरील राड्यानंतर सुहासभैय्या ॲक्शन मोडवर.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Doctor D Y Patil public school Vita C B S E प्रवेश सुरू नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव. विटा बसस्थानक परिसरात गेल्या अनेक दिवसापासून घाणीचं साम्राज्य पसरलं होतं. काही दिवसापूर्वी सुरू झालेल्या पहिल्या पावसातच या बसस्थानकाची दैना उडाली. या विटा आगारात जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे या ठिकाणी पाणी साचत होतं. त्यातून प्रवाशासह बस चालकांना मार्ग काढावा लागत होता आणि याची बातमी सर्वप्रथम Star news marathi या चॅनलने प्रसारित केली होती. बातमी प्रसारित होताच तात्काळ स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे चिरंजीव सुहास बाबर यांनी थेट विटा आगार गाठलं. यावेळी त्यांनी विटा आगारातील परिस्थितीची पाहणी करत आगारातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना कामाबाबत सूचना केल्या. बसस्थानकाच्या कामासाठी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं साडेतीन कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्याच्या लाईन आउटचं काम देखील सुरू झालंय. तसेच बसस्थानकाच्या नूतनीकरणासाठी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी परिवहन विभागाकडे मागणी केली होती. त्यानुसार बसस्थानक नूतनीकरण कामासाठी वीस कोटी रुपयांचा निधीही मंजूर झालाय. लवकरच त्याचंही काम सुरू होऊन जिल्ह्यातील सर्वात मोठं बसस्थानक या ठिकाणी प्रवाशांना बघायला मिळणार आहे, अशी माहिती युवा नेते सुहास बाबर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. बघूयात यावेळी त्यांनी काय म्हटलंय ते.
जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठं एस टी डेपो विट्यामध्ये आहे. खूप चांगली जागा विट्याची आहे. काही दिवसापूर्वी पत्रकारांनी सुद्धा सगळ्या बातम्या लावल्या होत्या आणि अस्वच्छता आणि रस्त्याची अवस्था थोडीशी बिकट होती आणि प्रवाशांचे हाल होत होते. मी ही गोष्ट साधारण दीड महिन्यापूर्वीच सीएम साहेबांच्या कानावरती घातली होती. त्या संदर्भात एक सेपरेट मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये सीएम साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि खरे आभार मानले पाहिजेत ते आमचे उदय सामंत साहेब, त्यांच्या डिपार्टमेंटच्या मार्फत ह्या विटा डेपोतल्या रस्त्यांसाठी साडेतीन कोटी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आज या कामाचं लाईन आउट होत आहे आणि निम्मा निम्मा पोर्शन करून आपण हे काम पूर्ण करतोय. कॉन्क्रिटीकरणाचं सगळं काम आहे आणि चांगल्या दर्जाचं रस्ते व्हावेत यासाठी आम्ही आज सगळे या ठिकाणी एकत्र आलोय. आमचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्या इंजिनियर साहेबांचे सगळे, त्या कॉन्ट्रॅक्टरचे इंजिनियर सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि काम करत असताना निम्म निम्म पार्ट करून करावं लागेल, त्यामुळे डेपोचं खूप मोठं काम वाढणार आहे, कारण इनगेट आणि आउटगेट आता दोन्ही एक ठेवावं लागेल, कारण दोन्ही रस्ते आपण त्या ठिकाणी व्यवस्थित करून घेतोय, जेणेकरून आपल्या प्रवाशांचा फायदा व्हावा, त्यांची सोय व्हावी म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. आणि याहीपेक्षा मला मोठं सांगायचं म्हणजे आपण ज्यावेळेला भाऊ गेल्यानंतर सीएम साहेबांच्या परिवहन विभागावरती एक मिटिंग झाली होती, या विट्याच्या डेपोचं नूतनीकरण व्हावं यासाठी मी त्यांना मागणी केली होती आणि त्यातले वीस कोटी रुपयेचा प्लॅन त्या ठिकाणी मंजूर केलाय आणि येत्या काही दिवसामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता होऊन त्याचंही काम लवकर चालू होईल. आणि मला असं वाटतं की जिल्ह्यातला एक नंबरचा डेपो आपल्या विटा डेपो निश्चितपणे त्याचं बसस्थानक पूर्णपणे उभा राहील. आता रस्त्याचं काम फक्त चालू करतोय, एक पंधरा वीस दिवसामध्ये अपेक्षित आहे आपल्याला की त्या वीस कोटीचं पण टेंडर होऊन त्या विटा बसस्थानकाचं नूतनीकरण चालू होईल.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.